निवडणुकीपूर्वी सामंत कुटुंबियांवर टीका करायची आणि निवडणुका आल्या की सामंत कुटुंबियांना आपल्या कुटुंबातील सदस्य म्हणायचे, ही आमदार नितेश राणे आणि त्यांच्या कुटुंबियांची राक्षसी प्रवृत्ती असल्याचा आरोप जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष, शिवसेना ठाकरे गटाचे कणकवली विधानसभा संपर्क प्रमुख सतीश सावंत यांनी केला. कणकवलीत पत्रकारांशी ते बोलत होते. पहा काय म्हणाले सतीश सावंत.
नितेश राणे यांनी काल किरण सामंत आणि उदय सामंत, जसे मी आणि निलेश हे जसे राणेंचे दोन चिरंजीव आहेत, तसे किरण आणि उदय हे आमचे कुटुंबाचे सदस्य आहेत आणि ह्याच कुटुंबाच्या सदस्यावरती निवडणुका येण्यापूर्वी त्या ठिकाणी त्यांच्यावरती कुटुंबाच्या सदस्यावरती टीका करायची ही राणे कुटुंबियांची राक्षसी प्रवृत्ती आहे. आणि या ठिकाणी 2 दिवसापूर्वी नारायण राणे किरण सामंतच्या काही सवयीबद्दल ज्या ज्या गोष्टी काही नारायण राणे बोलले, मग जर कुटुंबातील तुमचे सदस्य होते तर अशी टीका करणं ही तुमची अशा प्रकारची आधी प्रवृत्ती आहे का? आता ह्या ठिकाणी आपल्याला तिकीट मिळालं तर रत्नागिरीमध्ये किरण सामंत आणि उदय सामंत यांची आपल्याला गरज लागणार आहे आणि म्हणून त्या ठिकाणी किरण सामंत किंवा सामंत कुटुंबियांना गोजारण्याचे प्रयत्न या ठिकाणी नितेश राणेंचे चालू आहे. ज्या ज्यावेळी किरण सामंत यांनी नितेश राणे यांची भेट घेण्याचं ठरवलं त्या त्यावेळी ह्या भेट नाकारण्याचं काम सुद्धा या नितेश राणे यांनी केलं. जर तुमच्या कुटुंबातले सदस्य होते तर तुम्ही त्यांची भेट का नाकारली याचंही त्या ठिकाणी उत्तर द्यावं. काही दिवसापूर्वी पर्शियन मच्छीमारीवरनं कमिशन घेतात म्हणून ह्याच नितेश राणेंनी किरण सामंतांवरती आरोप केले होते. आज फक्त रत्नागिरीतली मतं त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. किरण सामंत आणि उदय सामंत आपल्या विरुद्ध जाता कामा नये. आपल्याला या ठिकाणी जर ह्या निवडणूक लढवायची असेल तर किरण सामंत आणि उदय सामंत यांची गरज आहे आणि म्हणून या ठिकाणी आज नितेश राणे सांगतात की ते आमच्या कुटुंबातले आहेत. आज ह्या निवडणुकीपुरती नितेश राणे आणि राणे कुटुंबियांना प्रत्येकजण आपल्या कुटुंबियातलेच वाटणार. निवडणूक झाली की त्यांना सारी ते ओळखसुद्धा दाखवणार नाही आहे आणि उद्या त्यांच्या सुखदुःखामध्ये सुद्धा हे सामील होणार नाही आहे. गरजेपुरतं वापर करा आणि फेकून द्या, हीच राक्षसी प्रवृत्ती नितेश राणेंची आहे. आणि म्हणून आता फक्त या निवडणुकीमध्ये नारायण राणेंना जर तिकीट मिळालं तरच त्या ठिकाणी किरण सामंत आणि उदय सामंताची गरज लागणार आहे आणि म्हणून त्यांना गोंधळण्याचे प्रयत्न हे नितेश राणेंकडनं चालू आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.